नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील पुढचं लेक्चर बघणार आहोत, ते आहे महाराष्ट्रातील क्रांती व महत्त्व. ठीक आहे, मला आता व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगायचं आहे की मी आता दिवसाला बरेच व्हिडिओ अपलोड करत जाणार आहे एज्युकेशनल रिलेटेड. ठीक आहे, हा त्याच्यातलं एखादं एक दोन मी ट्रॅव्हलिंगमध्ये असेल तेव्हा मी बाकीचे शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते, कारण तो माझा इंटरेस्ट आहे, पार्ट ऑफ इंटरेस्ट आहे, मला आवडतात त्या गोष्टी. ते व्हिडिओ सोडून मी बोलते आहे, ते व्हिडिओ सोडून दिवसाला जर 7-8 व्हिडिओ येत असतील, छोटे छोटे का असे ना, कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे संकीर्ण जो टॉपिक आहे त्याच्यात सगळे चार्ट आहेत, ते पण माझे कंप्लीट करायचे चालू आहे. ठीक आहे, आपल्याला जर सगळ्याच गोष्टी, हे बघा राज्य व शहर कशा छोटे छोटे टॉपिकमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्या करून घेतलेल्या आहेत, ते एकाच टॉपिकमध्ये मी खूप सारे चार्ट कव्हर करणं मला योग्य वाटत नाही. अभ्यासाच्या दृष्टीने मला ते समजावून सांगणं पण योग्य वाटतं आणि तुमच्याही एक एक टॉपिक कव्हर होऊन जातो, त्यामुळे ते शॉर्ट व्हिडिओ 7-8 पडू शकतात दिवसाला, प्लस लाँग व्हिडिओ पडू शकतात. ठीक आहे, आता एकदम माझी स्ट्रेंथ का वाढती आहे, मी का वाढवती आहे, तर कारण ह्या गोष्टी गरजेच्या आहेत, कारण तुम्हाला सगळ्यांना लवकर हे पुस्तक कव्हर करून हवं आहे. ठीक आहे, तर मग माझी फक्त अपेक्षा एवढीच असेल की मी जर कष्ट घेते आहे तर तुम्ही पण ते सिन्सिअरली बघावं. ठीक आहे, तर ते तुम्ही बघा, म्हणजे मग मी पण ते व्हिडिओ आणत जाईल. आणि राहिली गोष्ट मध्येच एखादा गॅप पडला, कारण मग माझं मध्येच शेड्यूल पण बिझी होऊन जातं. हां, म्हणजे मला बाकीच्या गोष्टी येतात, मग तेव्हा मला समजा नाही जमलं तर मला त्यामुळे ह्या गोष्टी आत्ता कव्हर करून घ्यायच्या फटाफट, जेणेकरून आपण बाकीच्या सिरीज इम्प्लिमेंट करू शकतो. दुसरी गोष्ट, जर दिवसाला 7-8 व्हिडिओ येत असतील, 4-5 जरी येत असतील तरी मी पुन्हा सांगते, नोटिफिकेशन कधी कधी येत नाही. एक तर नोटिफिकेशनवर क्लिक करून ठेवा, 3च्या पुढे व्हिडिओ गेले तर तुम्हाला नोटिफिकेशन येतं की नाही मला माहिती नाही आहे. शॉर्ट्स व्हिडिओ जे असतात त्याचं येतं, बाकीच्यांचं येतं की नाही मला माहीत नाही 3च्या पुढे व्हिडिओ गेले तर. मग तुमच्यासाठी मी वारंवार इथेही पोस्ट करत असते, कम्युनिटी पोस्टलाही पोस्ट करत असते आणि टेलिग्रामलाही सांगत असते की ते व्हिडिओ अपलोड केलेत. सांगण्याचा उद्देश काय, दिवसाला जर स्ट्रेंथ वाढली, मी जर जास्त व्हिडिओ अपलोड केले तर प्रत्येक व्हिडिओ टेलिग्रामला मी झाला आला की मी लगेच टेलिग्रामला पण त्याची लिंक टाकत असते. त्यामुळे टेलिग्राम चॅनल फॉलो करा की जे सिन्सिअरली बघतायत, ज्यांना हे सिन्सिअरली कव्हर करायचं आहे. आणि हे सांगण्याचा उद्देश फक्त आणि फक्त एवढाच आहे की मी जर तुमच्यासाठी फास्ट सगळं कव्हर करते आहे तर तुम्हीही तेवढ्याच सिन्सिअरली ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, बघायच्या आहेत. ठीक आहे. हां, आणि दुसरी गोष्ट, लाँग व्हिडिओ, आता हा व्हिडिओ झाला की मी लाँग व्हिडिओ आणणार आहे आता. ठीक आहे, तर मग ते लाँग व्हिडिओज पण आपण सायमल्टेनियसली प्रिपेअर करू. आणि दुसरी गोष्ट, हे सगळे व्हिडिओ जे मी बनवते आहे, ही जी आपली इंडेक्स आहे बघा, ही जी इंडेक्स आपण कवर करतोय, आता मी असं ठरवलं आहे की ही इंडेक्स आता टिक केलेले आहेत, हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पण या व्यतिरिक्त आता मी असं ठरवलं आहे की सायमल्टेनियसली जे योग्य वाटेल ते घेत चालायचं. मग हे सगळं मी रँडमली घेत गेली तर तुमचं जम्बलिंग होऊ शकतं का? तर होऊ शकतं, पण त्याच्यासाठी मी प्लेलिस्ट बनवल्या आहेत आणि त्या प्लेलिस्टची पण एक प्लेलिस्ट बनवली आहे. म्हणजे प्लेलिस्ट, त्या सगळ्या प्लेलिस्ट एका याच्यात मी इन्क्लूड केलं आहे आणि ते टेलिग्रामला अपलोड केलेलं आहे. जर कोणाला ते समजत नसेल तर त्यांनी तिकडे जायचं, त्या प्लेलिस्टवर क्लिक करायचं, त्याच्यात सगळ्या सिरीज प्लेलिस्टची प्लेलिस्ट तिथे आहे. ठीक आहे, बघा हे मी प्रत्येक वेळेस सांगणार नाही, तर एवढं माझं आता सांगून झालं आहे. आता आज आपण काय बघणार आहोत, महाराष्ट्रातील क्रांती व महत्त्व. आधी मी सगळ्या वाचते, मग लक्षात कसं ठेवायचं ते सांगते. हरितक्रांती अन्नधान्य उत्पादन, रजतक्रांती अंडी कोंबडी उत्पादन, नीलक्रांती मत्स्योत्पादन, गोलक्रांती बटाटा उत्पादन, धवल किंवा श्वेतक्रांती दूध उत्पादन, सेरिकल्चर क्रांती रेशीम उत्पादन, तपकिरी ऑब्लिक ग्रे क्रांती अपारंपरिक ऊर्जा कोकोचे उत्पादन, त्याच्यानंतर पीत ऑब्लिक पिवळी क्रांती तेलबिया उत्पादन, लाल क्रांती मांस टोमॅटो उत्पादन, सुवर्ण किंवा सोनेरी क्रांती सफरचंद उत्पादन, ब्रॉडबँड क्रांती माहिती व जनसंपर्क क्षेत्र, अमृत क्रांती नद्याजोड प्रकल्प, कृष्ण क्रांती पेट्रोलियम, कमलक्रांती हरियाणातील शिक्षण क्षेत्रातील विकास, करडी क्रांती किंवा ग्रे क्रांती खत उत्पादन आणि इंद्रधनुष्य क्रांती शेतीच्या एकूण उत्पादनातील वाढ. आता बघा, ज्या ॲज युजल आपल्याला लक्षात ठेवायला सोप्या आहेत त्या आपण सगळ्यात आधी बघून घेऊ. हरितक्रांती मला नाही वाटत त्याच्यावर काही ट्रिक लागेल. अन्नधान्य उत्पादन राहील लक्षात, लक्षात राहण्यासारखंच येते. हां, हरितक्रांती अन्नधान्य उत्पादन. दुसरी आहे रजतक्रांती अंडी कोंबडी उत्पादन. ठीक आहे, आपण जनरली काय म्हणतो, सोन्याचं अंड देणारी कोंबडी, सोन्याचं अंड, पण इथे सोन्याचं अंड आहे का? अजिबात नाही. मग हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं, इथे सोन्याचं अंड नाही आहे. आणि अंड कोण देते? कोंबडी. हां, तर इथे सोन्याचं नाही आहे, रजत म्हणजे काय? सिल्वर, बरोबर ना? रजत म्हणजे सिल्वर, म्हणजे चांदीचं अंड. जनरली आपण काय म्हणतो, सोन्याचं अंड देणारी कोंबडी, पण इथे काय आहे, चांदीचं देते. हां, मग रजत क्रांती म्हटलं तर अंडी कोंबडी उत्पादन. नीलक्रांती मत्स्योत्पादन. ठीक आहे, नीलक्रांती पाण्यात असतात मासे, समुद्रात असतात, तर नीलक्रांतीवरून काय लक्षात ठेवणार? आणि पाणी निळं असतं, मग नीलक्रांतीवरून मत्स्योत्पादन राहील लक्षात. पुढे बघा, गोलक्रांती बटाटा उत्पादन, हे पण सोपं आहे. गोलक्रांती, बटाटा गोल असतो, गोलक्रांती बटाटा उत्पादन. पुढे बघा, धवल ऑब्लिक श्वेतक्रांती काय? दूध उत्पादन, वर्गीस कुरियन माहिती आहे, हे पण सोपं आहे. सेरिकल्चर क्रांती रेशीम उत्पादन, हां हे पण सोपं आहे, सेरिकल्चर रेशीम उत्पादन. पुढे बघा, यानंतर मी याच्यावर ट्रिक सांगते ज्या सोप्या आहेत लक्षात ठेवायला. तेल बघा, पीत किंवा पिवळी क्रांती काय आहे? तेलबिया उत्पादन. हां, आता बघा, तेलांपासून आपण ज्या बिया असतो, तेलबिया असतं, त्याच्यापासून आपण तेल बनवतो, बरोबर. तेल कसं असतं दिसायला? पिवळटसं असतं ना, पिवळटसर असतं, त्यामुळे काय पीत क्रांती किंवा पिवळी क्रांती तेलबिया उत्पादन राहील लक्षात. पुढे बघा, लाल क्रांती, हां मांस टोमॅटो उत्पादन. मीठ रेड असतं, टोमॅटो ते पण तो तर लालच असतो. हां, आता मी तर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे मी असं मांस असं फार जवळ जाऊन कधी पाहिलं नाही आहे, पण जेवढं मला वाटतं मांस लाल असतं. मांस आणि टोमॅटो लालवरून लाल क्रांती. नंतर ब्रॉडबँड क्रांती, तर माहिती व जनसंपर्क क्षेत्र, हे पण सोपं आहे. पुढे बघा, कृष्ण क्रांती पेट्रोलियम, पेट्रोल काळं असतं, पेट्रोलियम क्रांती. नंतर करडी किंवा ग्रे क्रांती खतं उत्पादन. खत कसं असतं तर ग्रे कलरचं असतं. हां, आता हे कसं मी लक्षात ठेवलं, मी स्वतः खूप खतं आणून देते आईला बाजारातून. हां, होलसेलचं दुकान आहे आमच्या इथे, तिकडे जाते आणि मग होलसेलचे सगळ्या टाईपचे खतं घेऊन येत असते. तर मग त्याच्यावरून लक्षात ठेवा, ग्रे क्रांती खतं उत्पादन, करडी क्रांती खतं उत्पादन. ठीक आहे, आता ह्या सगळ्या असं मला वाटतं तुमच्या लक्षात राहिल्या असतील. आता पुढे बघू आपण बाकीच्या कशा लक्षात ठेवायच्या. आता सुवर्ण किंवा सोनेरी क्रांती सफरचंद उत्पादन. ठीक आहे, सफरचंद कसं आहे? सोन्याचं, जनरली सोने की काय म्हणतो आपण, सोने का अंडा देने वाली मुर्गी, हां सोन्याचं अंड देणारी कोंबडी. पण इथं काय आहे, कोणतं अंड देते आपल्याकडची कोंबडी? चांदीचं अंड देते. पण आपल्याकडे सफरचंद कसं आहे? सोन्याचं सफरचंद आहे. सुवर्ण किंवा सोनेरी क्रांती सफरचंद उत्पादन. नंतर अमृत क्रांती नद्याजोड प्रकल्प. कसं लक्षात ठेवणार? समुद्र मंथन झालं होतं, बरोबर. समुद्र मंथनमधून अमृत आलं होतं, बरोबर ना. तर मग पाण्यातून आलं होतं ना, फक्त आपण समुद्राऐवजी नदी लक्षात ठेवायचं आणि नद्याजोड प्रकल्प काय अमृत क्रांती असं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, कमलक्रांती हरियाणातील शिक्षण क्षेत्रातील विकास. हां, आता हे कसं लक्षात ठेवणार? हे तर लक्षात ठेवा की कमलक्रांती शिक्षण क्षेत्रातील विकास, पण कोणत्या? हरियाणातील. मग हरियाणातल्या हरी हरी हरीचा अर्थ काय होता? हरी म्हणजे हिरव्या रंगाचा, असं हरीभरी असं असं अर्थाने घ्या. हरियाणातली शिक्षण क्षेत्रातली क्रांती, तर हिरवळ या दृष्टीने आपण हरा हा शब्द घेऊ. ठीक आहे. मग कसं लक्षात ठेवणार? कमळ, कमळ जेव्हा उमलतं पाण्यात, असे खूप सारे कमळ उमललेले दिसले, बघितलेत का कधी? तर खूप सुंदर असतं ते दृश्य. पण आपण त्याच्यासोबत काय इमॅजिन करायचं तुम्हाला सांगते की कमळाचं पान आपण लहानपणापासून काढतो बघा, ते असं पसरलेलं असतं. आपण लहानपणी कमळाचं फुलच काढायला शिकतो. मग ते सगळे हिरवे पानं असे नदीवर असे तरंगतायत असं लक्षात ठेवा. मग काय दिसतं आपल्या डोळ्याला? सगळीकडे हिरवाई दिसते ना, हिरवळ दिसते. मग हिरवळवरून काय लक्षात ठेवणार? हरियाणा. आणि त्या हिरवळीवरून म्हणजे कसं लक्षात ठेवणार की कमळ आहे ना, कमळ पाण्यात उमलतं. आता चिखलात उमलतं ठीक आहे, पण आपण कोरिलेट करून ते लक्षात ठेवतोय. कमळ, मग त्याच्या कमळापासून कमळ उमललं आहे आणि जे त्याचे पानं आहेत ते असे पसरलेले आहेत, त्याच्यावरून कसं दिसतंय? हरियाली दिसतीये सगळी. मग त्यात असं कोरिलेट करून लक्षात ठेवायचं. कमळ वरून कमल क्रांती आणि हरीभरी दिसतीये सगळी जागा, त्यामुळे हरियाणातील शिक्षण क्षेत्रातील विकास. ठीक आहे. पुढे बघा, इंद्रधनुष्य क्रांती. हे लक्षात ठेवा की शेतीच्या एकूण उत्पादनातील वाढ. इंद्रधनुष्य क्रांती कसं? शेतीच्या एकूण उत्पादनातील वाढ. आणि आता आपली राहती आहे काय? तपकिरी किंवा ग्रे क्रांती. आता ग्रे क्रांती इथे आणि ही ग्रे क्रांती याच्यात कन्फ्यूज होऊ नका. ठीक आहे. आता तपकिरी लक्षात ठेवा काय, तर अपारंपरिक ऊर्जा आणि कोकोचं उत्पादन. हे कसं लक्षात ठेवा तुम्हाला सांगते. कोकोचं उत्पादन ना, कोकोऐवजी काका लक्षात ठेवा, कोको नका लक्षात ठेवू. काका, काकाने तप केलं, काकाने तप केलं कशासाठी? अपारंपरिक ऊर्जेचा वापर वाढावा यासाठी. काकावरून कोको, तपवरून तपकिरी क्रांती आणि कशासाठी? तर अपारंपरिक ऊर्जेचं स्रोत वाढावा किंवा त्याचा वापर वाढावा यासाठी. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच आपले लॉंग व्हिडिओ येत जाणार आहे आणि शॉर्ट व्हिडिओ पण सायमल्टेनियसली अपलोड होत जाणार आहे. धन्यवाद.